नमस्कार मित्रांनो, मी ऋतिक कांबळे स्पर्धा विश्व या युट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आपण जे आरोग्य सेवक तांत्रिक प्रश्नाचे Revision Batch सुरू केले त्यामधील हा आपला 6वा लेक्चर आहे. तर त्यामध्ये बघा, याच्या आधीचे लेक्चर तुम्ही बघितले नसतील तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तसेच आपल्या चॅनलवर तुम्हाला ते सर्व व्हिडिओ पाहता येतील. तसेच मित्रांनो, यामध्ये जे आपण बेसिक म्हणजे प्रत्येक टॉपिकनुसार 25 प्रश्न, जे 25 प्रश्नांचे एक लेक्चर घेतलेलं आहे ते सुद्धा आपल्या चॅनलवर तुम्हाला तिथे भेटून जातील. तर यामध्ये बघा, पहिला प्रश्न आहे तो म्हणजेच माहिती तंत्रज्ञान कायदा 2000 म्हणजेच IT act 2000 कधीपासून अंमलात आला? मग जो माहिती तंत्रज्ञान कायदा आहे 2007 तो कधीपासून म्हणजे बघा कधीपासून अंमलात आला, तर त्याचं उत्तर आहे ते म्हणजे बघा 17 ऑक्टोबर 2000, 17 ऑक्टोबर 2000 साली माहिती तंत्रज्ञान कायदा हा अंमलात आला होता. आपण या लेक्चरमध्ये बघा 50 प्रश्न घेणार आहोत. तसेच आपल्याला 50 प्रश्न जर आपण डिटेलमध्ये बघायला गेलो तर व्हिडिओ खूपच मोठा होईल, त्यामुळे आपण थोडं फास्ट मध्ये घेणार आहोत. तसेच डिटेलमध्ये लेक्चर आपण ऑलरेडी प्रत्येक टॉपिकवर नुसार म्हणजे एकूण बघा 17 टॉपिक, या 17 टॉपिकवर 20 लेक्चर हे घेतलेले आहेत. तुम्ही ते आपल्या चॅनलवर जाऊन पाहू शकता. यामध्ये बघा दुसरा प्रश्न आहे तो म्हणजे पोलीस यंत्रणेमध्ये नव्याने कोणता विभाग सुरू करावा लागला आहे? बघा पोलीस यंत्रणेमध्ये खालीलपैकी आता तुम्हाला इथे पर्याय दिलेला नाही, डायरेक्ट उत्तर सांगणार आहे, परंतु प्रश्न म्हणजे जेव्हा तुम्हाला प्रश्नपत्रिकेमध्ये प्रश्न विचारला जाईल तेव्हा पर्याय असतील की खालीलपैकी पोलीस यंत्रणेमध्ये नव्याने कोणता विभाग हा सुरू करावा लागला आहे, तर त्याचं उत्तर आहे ते म्हणजे बघा सायबर गुन्हे कक्ष. बघा सध्या ऑनलाईन जे फ्रॉड आहे म्हणजे फोन पे, गुगल पे तसेच ऑनलाईन साईटवरून हे लोकांना फसवणुकीचे जे गुन्हे आहेत ते खूपच वाढले आहेत. त्यामुळे सध्या पोलीस यंत्रणेमध्ये नव्याने कोणते तर सायबर गुन्हे कक्ष हे नव्याने विभाग सुरू करण्यात आला आहे. तिसरा प्रश्न बघा, खालीलपैकी ताणतणाव दूर करण्याचा उपाय कोणता आहे? बघा ताणतणाव दूर कशाने होतो, तर त्यासाठी बघा गायन, गायन हा छंद मुळे सुद्धा आपल्याला खाली बघा ताणतणाव दूर करण्याचा उपाय आहे. म्हणजे त्या एक आपण ते छंद असते, गायनच नाही, जे इतर जे मानवाचे छंद असतात त्यापासून त्या छंदांपासून ताणतणाव हा दूर केला जाऊ शकतो. पर्यायामध्ये तुम्हाला गायनच नसेल किंवा इतर जे काही छंद असतात म्हणजे खेळणे वगैरे ते सुद्धा पर्यायामध्ये विचारले जाऊ शकतात. चौथा प्रश्न बघा, अल्कोहोलमुळे शरीरात कोणत्या संस्थेवर जास्त दुष्परिणाम होतो? बघा अल्कोहोल म्हणजेच मद्य, म्हणजेच काय तर बघा दारू, तर दारू पिण्यामुळे त्याच्या व्यसनामुळे त्या अल्कोहोलमुळे शरीरातील कोणत्या संस्थेवर सर्वात जास्त परिणाम होतो? शरीराची हानी तर होतेच, परंतु शरीरातील कोणत्या संस्थेवर सर्वात जास्त हानी होते? त्याचं उत्तर आहे ते म्हणजे बघा चेतासंस्था. अल्कोहोलमुळे शरीरात बघा चेतासंस्थेवर सर्वात जास्त दुष्परिणाम होतो, चेतासंस्थेची सर्वात जास्त हानी ही होत असते.
पाचवा प्रश्न, सामाजिक आरोग्यावर कोणते घटक परिणाम करतात? बघा सामाजिक आरोग्यावर कोणते घटक आहेत ते परिणाम करतात, तर बघा आपल्या आजूबाजूला असणारे सर्वच घटक, जे आपल्या आजूबाजूला असणारे सर्वच घटक आहेत ते आपल्या सामाजिक आरोग्यावर परिणाम करत असतात. सहावा प्रश्न बघा, बर्फाचे पाण्यामध्ये रूपांतर कोणत्या बदलामुळे होते? बघा जे बर्फाचे परत वितळून पाण्यामध्ये रूपांतर होते ते बघा ते तर आपल्या सर्वांना माहितीच आहे, परंतु ते कोणत्या बदलामुळे होते, ते कशामुळे होते, तर ते बघा भौतिक बदलामुळे बर्फाचे हे पाण्यामध्ये रूपांतर होत असते. सातवा प्रश्न, रासायनिक समीकरण जास्त माहितीपूर्ण बनवण्यासाठी अभिक्रियाकारके आणि उत्पादके यांच्या कोणत्या अवस्था समीकरणात नमूद करतात? बघा जेव्हा रासायनिक समीकरण हे जास्त माहितीपूर्ण बनवण्यासाठी अभिक्रियाकारके आणि उत्पादिते यांच्या कोणत्या अवस्था समीकरणात नमूद करतात, तर त्यांच्या कोणत्या बघा भौतिक अवस्था, त्यांच्या भौतिक अवस्था या समीकरणात नमूद करतात, तेव्हा रासायनिक समीकरण जास्तीत जास्त माहितीपूर्ण हे होऊन जातं, म्हणजे बनवलं जातं. आठवा प्रश्न, तात्काळ अभिक्रिया कोणत्या घटकात होते? बघा तात्काळ त्वरित अभिक्रिया कोणत्या घटकामध्ये होते, तर ती बघा तीव्र आम्ल आणि तीव्र आम्लारी या अभिक्रिया म्हणजे या घटकांमध्ये बघा तात्काळ अभिक्रिया ही होत असते. नववा प्रश्न, पेशींमधील श्वसनादरम्यान जी अभिक्रिया घडते तेथे कोणत्या विकाराचा रेणू इलेक्ट्रॉनचे वाहन करून ती अभिक्रिया घडवून आणतो? ठीक आहे, इथे बघा इथे ती आहे म्हणजे ठीक आहे, पेशींमधील श्वसनादरम्यान जी अभिक्रिया घडते तेथे कोणत्या विकाराचा रेणू हा इलेक्ट्रॉन वाहन करून ती अभिक्रिया घडवून आणतो, तर ती सायटोक्रोम सी ऑक्सिडेज हे विकाराचा रेणू इलेक्ट्रॉनचे वहन करून ती अभिक्रिया घडवून आणत असतो. BaCl2 च्या जलीय द्रावणात ZnSO4 ते जलीय द्रावणात मिसळणे हे कोणत्या अभिक्रियेचे उदाहरण आहे? बघा BaCl2 च्या जलीय द्रावणामध्ये ZnSO4 चे जलीय द्रावणात मिसळले जाते त्या म्हणजे बघा ते कोणत्या अभिक्रियेचे उदाहरण आहे, तर त्याचं उत्तर आहे ते म्हणजे दुहेरी विस्थापन असं या अभिक्रियेचे हे उदाहरण आहे. 11वा प्रश्न, मूलपेशींचे जतन किती तापमानात केले जाते? बघा मूलपेशींचे जतन हे किती तापमानामध्ये केले जाते, तर त्याचं उत्तर आहे ते म्हणजे बघा -135 डिग्री सेल्सिअस ते -195 डिग्री सेल्सिअस पर्यंत, म्हणजे एवढ्या थंड ह्याच्यामध्ये मूलपेशींचे जतन हे केले जाते आणि ते बघा दररोज नायट्रोजन मध्ये केले जाते.
कृत्रिम रोपण व गर्भरोपण या दोन पद्धतींचा वापर प्रामुख्याने कशासाठी होतो? बघा, कृत्रिम रोपण तसेच गर्भरोपण या दोन पद्धतींचा वापर प्रामुख्याने कशासाठी केला जातो? तुम्हाला प्रश्नावरूनच समजून आला असेल तर ते बघा पशुसंवर्धनासाठी कृषी रोपण आणि गर्भरोपण या पद्धतीचा वापर केला जातो. 13वा प्रश्न, प्रदूषित पाणी आणि जमीन यांच्यातील हायड्रोकार्बन आणि तेलासारखे बघा आणि तेलासारखे प्रदूषके वेगळी करण्यासाठी कोणते जीवाणू हे उपयोगी ठरतात? बघा, प्रदूषित पाणी आणि जमीन यांच्यातील जो हायड्रोकार्बन आणि तेलासारखे प्रदूषके वेगळे करण्यासाठी कोणते जीवाणू हे उपयोगी ठरत असतात? तर त्याचं नाव आहे ते म्हणजे सोडोमोनास. प्रदूषित पाणी आणि जमीन यांच्यातील जो हायड्रोकार्बन आणि तेलासारखे प्रदूषके वेगळे करण्यासाठी बघा जो सुडोमोनास नावाचे जीवाणू हे उपयोगी ठरत असतात. पुढचा प्रश्न, भारत सरकारने कोणत्या व्यवसायाला NKM 16 या कार्यक्रमाद्वारे उत्पादन वाढ म्हणजेच वाढीकरिता प्रोत्साहन दिले आहे? बघा, भारत सरकारने कोणत्या व्यवसायाला NKM या कार्यक्रमाद्वारे उत्पादन वाढीकरता प्रोत्साहन दिलेले आहे? तर त्या कार्यक्रमाचं नाव आहे ते म्हणजेच बघा NKM 16 असं त्या कार्यक्रमाचं नाव आहे. आणि ते कशासाठी म्हणजे कोणत्या व्यवसायासाठी? तर मत्स्य शेती या व्यवसायासाठी प्रोत्साहन दिले जाते. अलीकडीलच्या काळात महाराष्ट्रातील कोणती शहरे ग्रीन कॉरिडॉरने जोडली गेली आहेत? बघा, कोणती शहरे आहेत महाराष्ट्रातील ती जी ग्रीन कॉरिडॉरने जोडली गेली आहेत? तर ती शहरे आहेत बघा मुंबई व पुणे हे अलीकडच्या काळात महाराष्ट्रातील शहरे आहेत. कोणती? तर मुंबई आणि पुणे ही ग्रीन कॉरिडॉरने जोडली गेली आहेत. 16वा प्रश्न, सुनीता विल्यम्स व कल्पना चावला यांनी कोणत्या संस्थेच्या अवकाशयानातून अवकाश भ्रमण केले होते? बघा, जे सुनीता विल्यम्स आणि कल्पना चावला यांनी अवकाशात भ्रमण केले होते ते कोणत्या संस्थेच्या अवकाशयानातून केले होते? तर त्याचं उत्तर आहे ते म्हणजे बघा नासा. म्हणजेच काय, त्याचं नासाचं फुल फॉर्म काय आहे? National Aeronautics and Space Administration असं नासाचं फुल फॉर्म आहे. नासाचा फुल फॉर्म सुद्धा तुम्हाला विचारला जाऊ शकतो, त्यामुळे हे लक्षात ठेवा. तसेच बघा सुनीता विल्यम आणि कल्पना चावला यांनी कोणत्या, तर बघा नासा या संस्थेच्या अवकाशयानातून अवकाशात भ्रमण केले होते. उच्च कक्षा म्हणजे काय? उच्च कक्षा कशाला म्हणतात? तर त्याचं उत्तर आहे ज्या उपग्रह भ्रमण कक्षांची भूपृष्ठापासून उंची 35,780 किलोमीटर किंवा त्याच्यापेक्षा जास्त असते त्या कक्षांना बघा उच्च कक्षा असे म्हटले जाते. जेव्हा जे आपण कृत्रिम उपग्रह सोडतो पृथ्वीच्या गोल जे फिरत असतात कोणते, तर कृत्रिम उपग्रह, त्यांची कक्षा बघा म्हणजेच भ्रमण कक्षा कशापासून बघा भूपृष्ठापासून 35,880 किलोमीटर किंवा त्यापेक्षा जास्त असेल तर त्यांना उच्च कक्षा, त्या कक्षेलाच म्हणजे उच्च कक्षा असे म्हटले जाते.
चंद्रापासून आपल्यापर्यंत प्रकाश पोचण्यास किती वेळ लागतो? बघा, चंद्रापासून पृथ्वीवर प्रकाश पोचण्यासाठी किती वेळ लागतो, किती टाइम जातो? तर त्यासाठी बघा 1 सेकंद एवढा कालावधी म्हणजे एवढा वेळ जातो चंद्रापासून पृथ्वीपर्यंत पोहोचतो. म्हणजे बघा किती स्पीडने ते येत असेल, एका सेकंदात चंद्रापासून पृथ्वीवर म्हणजे आपल्यापर्यंत प्रकाश हे पोहोचतो. चंद्रानंतर पृथ्वीला सर्वात जवळची खगोलीय वस्तू कोणती आहे? बघा, चंद्र तर आहे, चंद्रानंतर पृथ्वीला सर्वात जवळची जी खगोलीय वस्तू कोणती आहे? तर तिचं नाव आहे ते म्हणजेच मंगळ ग्रह. चंद्रानंतर पृथ्वीला सर्वात जवळची खगोलीय वस्तू कोणती? तर ती मंगळ ग्रह ही आहे. 20वा प्रश्न बघा, भारतातील पहिले प्रक्षेपण केंद्र कुठे आहे? भारतातील जे पहिले प्रक्षेपण केंद्र म्हणजेच कुठे आहे ते? तर त्याचं नाव आहे थुंबा येथे. 1963 साली तेथे भारतातील पहिले प्रक्षेपण केंद्र उभारण्यात आले होते. 21वा प्रश्न, विद्युत विभागाचे SI पद्धतीतील एकक कोणते? बघा, जे विद्युत विभाग आहे त्याचे SI पद्धतीतील एकक कोणते आहे? तर त्याचं नाव आहे व्होल्ट. व्होल्ट हे विद्युत विभागाचे SI पद्धतीतील एकक आहे. 22वा प्रश्न, कुष्ठरोग हा रोग कोणत्या जीवाणूमुळे होतो? बघा, कुष्ठरोग म्हणजेच काय, तर इंग्लिशमध्ये लेप्रसी असं म्हणतात. हा रोग कोणत्या जीवाणूमुळे होतो? तर त्याचं नाव आहे मायकोबॅक्टेरियम लेप्रसी या जीवाणूमुळे बघा कुष्ठरोग हा होत असतो. पुढचा प्रश्न, कोणत्या प्राण्यांना चेतारज्जू असतो? चेतारज्जू म्हणजे बघा कोणत्या प्राणी आहेत त्यांना चेतारज्जू असतो? तर त्याचं उत्तर आहे ते म्हणजे समपृष्ठरज्जू प्राणी या प्राण्यांना चेतारज्जू असतो. कार्य म्हणजेच काय? बघा, कार्य कशाला म्हणतात? तर कार्य म्हणजेच काय, तर बल आणि विस्थापन यांचा गुणाकार म्हणजेच बघा कार्य. बल आणि विस्थापन यांचा दोघांचा जर आपण गुणाकार केला तर आपल्याला कार्य म्हणजे काय, म्हणजे कार्य बरोबर किती, ते याचं उत्तर हे भेटून जातं. 25वा प्रश्न, विद्युत प्रभाराचे SI पद्धतीतील एकक काय आहे? विद्युत प्रभार आहे त्याचे SI पद्धतीतील एकक काय आहे? तर त्याचं उत्तर आहे ते म्हणजेच कुलोम. कुलोम हे विद्युत प्रभाराचे SI पद्धतीतील एकक आहे. 26वा प्रश्न, आपत्तीचा स्वरूप आणि व्याप्तीचा सखोल विचार करता सर्वसामान्य नागरिकांच्या दृष्टीने आपत्तीचे किती व कोणते भाग संवेदनशील असतात? बघा, आपत्तीचा स्वरूप आणि व्याप्तीचा सखोल विचार करता सर्वसामान्य नागरिकांच्या दृष्टीने आपत्तीचे एकूण किती प्रकार आहेत आणि ते कोणते भाग संवेदनशील असतात? तर एकूण बघा टोटल 3 भाग संवेदनशील असतात. तर त्यामध्ये पहिल्याचं नाव आहे आणीबाणीची व्यवस्था, दुसरा आहे संक्रमणावस्था आणि तिसरा आहे पुनर्निर्माण अवस्था. अशा बघा एकूण 3 आहेत आणि ते कोणते कोणते आहेत? तर पहिला आहे आणीबाणीची व्यवस्था, तसेच दुसरा आहे संक्रमण व्यवस्था आणि तिसरा आहे पुनर्निर्माण अवस्था. हे लक्षात ठेवा.
जिल्ह्यातील स्वयंसेवी संघटनांना एकत्र करून आपली आपत्ती निवारणाच्या कार्यात त्यांचा उपयोग करून घेणे ही जबाबदारी कोणाची असते? बघा, जिल्ह्यातील स्वयंसेवी संघटनांना एकत्र करून आपत्ती निवारणाच्या काला म्हणजे कार्यात त्यांचा उपयोग करून घेणे ही जबाबदारी कोणाची असते? तर ती जबाबदारी नियंत्रण केंद्राची असते. राष्ट्रीय आपत्ती प्रतिसाद दलाची म्हणजे NDRF ची स्थापना कोणत्या कायद्यानुसार झाली आहे? म्हणजे बघा, NDRF ची स्थापना कधी झालेली आहे, म्हणजे कधी कोणत्या कायद्यानुसार झालेली आहे? तर त्याचं उत्तर आहे ते म्हणजे बघा आपत्ती व्यवस्थापन कायदा 2005 या कायद्यानुसार राष्ट्रीय आपत्ती प्रतिसाद दलाची म्हणजे NDRF ची स्थापना ही झालेली आहे. कमी वजनाची मुले उचलून नेण्यासाठी म्हणजे घेऊन जाण्यासाठी कोणती पद्धत वापरली जाते? बघा, कमी वजनाची मुले असतात त्यांना उचलून घेऊन जाण्यासाठी कोणती पद्धत वापरली जाते, त्या पद्धतीचं नाव काय आहे? तर ते बघा पालना पद्धत. कमी वजनाची मुले उचलून घेऊन जाण्यासाठी कोणती? तर पालना पद्धत ही वापरली जाते. आपत्तीच्या वेळी अग्निशमन दलाला संपर्क साधण्यासाठी त्यांचा दूरध्वनी क्रमांक काय आहे? आपत्तीच्या वेळी जेव्हा आपण अग्निशमन दलाला संपर्क साधायचा असेल तर त्यांचा दूरध्वनी क्रमांक काय आहे? तर तो आहे म्हणजे 101. आपत्तीच्या वेळी अग्निशमन दलाला संपर्क साधण्यासाठी त्यांचा दूरध्वनी क्रमांक कोणता आहे? तर तो बघा 101 हा एवढा आहे, म्हणजेच हा आहे. एखाद्या शंकूला एका प्रतलाने तिरके छेदले असता तयार होणाऱ्या आकृतीला काय म्हणतात? बघा, जे शंकू असते त्या शंकूला एका प्रतलाने तिरके छेदले असता तयार होणारी जी आकृती असते त्या आकृतीला काय म्हटले जाते? तर त्याला प्रतलीय लंबवृत्त असे म्हटले जाते. जेव्हा एखाद्या शंकूला प्रतलाने तिरके छेदले असतात तयार होणाऱ्या आकृतीला प्रतलीय लंबवृत्त असे म्हटले जाते. योहानेस केपलर यांनी कधी कोणाचा म्हणजे बघा कधी व कोणाचा उत्तराधिकारी म्हणजे शाही गणितज्ञ म्हणून नियुक्त करण्यात आले होते? बघा, योहानेस केपलर यांना कधी म्हणजेच कोणत्या साली तसेच कोणाचा उत्तराधिकारी म्हणून नियुक्त करण्यात आले होते? तर त्याचं उत्तर आहे ते म्हणजे बघा सन 1601 मध्ये टायको ब्रावे यांच्यानंतर म्हणजे यांना योहानेस केपलर यांना त्यांचा उत्तराधिकारी म्हणजे शाही गणितज्ञ म्हणून नियुक्त करण्यात आले होते. चाल बरोबरच काय म्हणजे बघा चाल आपल्याला काढायची असेल तर कोणता फॉर्म्युला आहे? चाल बरोबर काय आहे? तर चाल बरोबर कापलेले अंतर भागिले त्यासाठी लागणारा काल, म्हणजे आपल्याला कापलेलं अंतर आहे आणि त्याला भागिले लागणारा काल केला म्हणजेच बरोबर आपल्याला चाल म्हणजेच किती याचं उत्तर हे भेटून जातं. उंचीनुसार जीच्या मूल्यामध्ये काय फरक पडतो? बघा, जसं जसं आपण पृथ्वीपासून उंचावर जात असतो तर जे जी असतं वैश्विक गुरुत्वीय स्थिरांक याला जी अक्षराने दर्शवितात, तर त्याच्या मूल्यामध्ये काय फरक पडतो? तर त्याच्या मूल्यामध्ये बघा जीचे मूल्य हे कमी कमी होत जाते, हे लक्षात ठेवा.
कोणत्या वायूला भविष्यातील इंधन मानले जाते? असं कोणतं वायू आहे त्याला भविष्यातील इंधन मानले जाते? त्याचं नाव काय आहे? त्याचं नाव आहे ते म्हणजे बघा हायड्रोजन वायू. हायड्रोजन वायूला भविष्यातील इंधन हे मानले जाते. डीएनए चा रेणू कोणत्या घटकांपासून बनलेला असतो? बघा डीएनए चा रेणू कोणत्या घटकांपासून बनलेला असतो? तर त्याचं उत्तर आहे ते म्हणजेच बघा पहिला आहे ॲडेनाइन, दुसरा आहे ग्वेनाइन, तिसरा आहे थायमिन आणि चौथा आहे सायटोसिन. म्हणजे बघा डीएनए चा रेणू कोणत्या कोणत्या, तर ॲडेनाइन, ग्वेनाइन, थायमिन आणि सायटोसिन या चार घटकांपासून बनलेला असतो. पुढचा प्रश्न बघा, उत्परिवर्तन म्हणजे काय? बघा उत्परिवर्तन कशाला म्हणतात? तर त्याचं उत्तर आहे ते म्हणजे जनुकांमधील एखादे न्यूक्लिओटाइड अचानक आपली जागा बदलते, त्यामुळे जो लहानसा बदल घडून येतो त्या बदलास बघा उत्परिवर्तन असे म्हटले जाते. जेव्हा जनुकांमधील एखादे न्यूक्लिओटाइड अचानक आपली जागा बदलते त्यामुळे लहानसा जो बदल घडून येतो त्यालाच बघा उत्परिवर्तन असे म्हटले जाते. मानवाच्या शरीरात कोणते अवशेषांग आहे? बघा मानवाच्या शरीरामध्ये कोणते कोणते जे अवशेषांग आहेत तर त्याचं उत्तर आहे ते म्हणजे बघा पहिला आहे आंत्रपुच्छ, दुसरा माकडात, तिसरा अक्कलदाढ आणि अंगावरील केस हे मानवाच्या शरीरातील अवशेषांग आहेत. संपादित गुणांचा अनुवंश म्हणजे काय? संपादित गुणांचा अनुवंश कशाला म्हटले जाते? तर बघा सजीवांच्या जीवनकालात जे गुण त्याने संपादित केलेले असतात ते संततीकडे संक्रमित करता येतात, यालाच संपादित गुणांचा अनुवंश असे म्हटले जाते. 40वा प्रश्न, उत्क्रांतीला दुसरा शब्द कोणता आहे? बघा उत्क्रांतीला समानार्थी म्हणजे किंवा दुसरा शब्द काय आहे म्हणजे त्याला काय म्हटले जाते? तर बघा क्रमविकास असंच उत्क्रांतीला हा दुसरा शब्द आहे. कोणता? तर क्रमविकास. इथे 0 आहे, तर 0 डिग्री ते 4 डिग्री सेल्सिअस या तापमानादरम्यान असणाऱ्या पाण्याच्या आचरणास काय म्हटले जाते? बघा इथे 0 डिग्री आहे, 0 डिग्री ते 4 डिग्री सेल्सिअस या तापमानाच्या दरम्यान असणाऱ्या ज्या पाण्याच्या आचरणास काय म्हटले जाते? तर त्याला बघा पाण्याचे असंगत आचरण असे म्हटले जाते. हवेतील पाण्याच्या वाफेचे प्रमाण कोणत्या राशीच्या सहाय्याने मोजतात? बघा हवेतील पाण्याच्या वाफेचे प्रमाण किती असते ते कोणत्या राशीच्या सहाय्याने मोजतात? तर ते बघा निरपेक्ष आर्द्रता म्हणजे ऍब्सोल्यूट ह्युमिडिटी या राशीच्या सहाय्याने ते मोजले जाते.
उष्णता स्वरूपातील ऊर्जेच्या रूपांतरणातून कोणत्या विज्ञान शाखेचा पहिला सिद्धांत प्राप्त होतो? बघा, उष्णता स्वरूपातील ऊर्जेच्या रूपांतरातून कोणत्या विज्ञान शाखेचा पहिला सिद्धांत प्राप्त होत असतो? तर त्याचं उत्तर आहे ते म्हणजे थर्मोडायनामिक्स. थर्मोडायनामिक्स हे त्याचं म्हणजेच उष्णता स्वरूपातील ऊर्जेच्या रूपांतरातून थर्मोडायनामिक्स हा विज्ञान शाखेचा पहिला सिद्धांत प्राप्त होतो. पदार्थाचे द्रवातून स्थायीत रूपांतर होत असताना पदार्थातील अप्रकट उष्मा कोणती आहे? त्याचं नाव काय, त्याला काय बोलतात? तर त्याला बघा गोठण्याचा अप्रकट उष्मा असे म्हटले जाते. पदार्थाचे द्रवातून स्थायीत रूपांतर होत असताना पदार्थातील अप्रकट उष्मा कोणती? तर गोठण्याचा अप्रकट उष्मा असे त्याला म्हटले जाते. पुढचा प्रश्न, उष्ण वस्तूने गमावलेली उष्णता बरोबर काय? म्हणजेच बघा उष्ण वस्तूने गमावलेली उष्णता तिला काय म्हणतात? तर त्याचं उत्तर आहे ते म्हणजेच बघा थंड वस्तूने ग्रहण केलेली उष्णता. उष्ण वस्तूने गमावलेली उष्णता जेव्हा म्हणजेच काय होतं तर बघा जेव्हा एखादी उष्ण वस्तू असते, गरम वस्तू, त्याची उष्णता गमावते तेव्हा बघा जी थंड वस्तू असते ती उष्णता ग्रहण करते. म्हणूनच बघा उष्ण वस्तूने गमावलेली उष्णता बरोबर थंड वस्तूने ग्रहण केलेली उष्णता होय. 12 ते 18 महिने मुरलेले एकदम कडक चीज त्याला काय म्हणतात? बघा 12 ते 18 महिने मुरलेले आणि एकदम कडक चीज असते त्याला काय म्हणतात? तर त्याला पार्मेसन चीज असे म्हटले जाते. 47वा प्रश्न, मोठ्या प्रमाणावर निर्माण होणारा नागरी, शेतकी, औद्योगिक कचऱ्याचे सूक्ष्मजैविक विनॉक्सी अपघटन करून कोणता इंधन मिळतो? बघा मोठ्या प्रमाणात निर्माण होणारा ज्या नागरी, शेतकी तसेच औद्योगिक कचऱ्याचे सूक्ष्मजैविक विनॉक्सी अपघटन करून कोणता इंधन मिळतो, कोणता इंधन हा मिळवला जातो? तर त्याचं नाव आहे ते म्हणजेच मिथेन वायू. मोठ्या प्रमाणात निर्माण होणारा नागरी, शेतकी, औद्योगिक कचऱ्याचे सूक्ष्मजैविक विनॉक्सी अपघटन करून मिथेन वायू म्हणजेच मिथेन इंधन हे मिळवले जाते. सांडपाण्याने दूषित झालेल्या पर्यावरणाचे जैव उपचार करण्यासाठी कशाचा वापर केला जातो? बघा जे सांडपाण्याने प्रदूषित झालेले जे पर्यावरणाचे जैव उपचार करण्यासाठी कशाचा वापर केला जातो? तर त्यासाठी सूक्ष्मजीवांचा वापर हा केला जातो. कोणत्या प्रक्रियेत बिनविषारी पदार्थांचे विषारी रेणूत रूपांतर केले जाते? अशी कोणती प्रक्रिया त्यामध्ये जे बिनविषारी पदार्थाचे विषारी रेणूत रूपांतर केले जाते? तर त्याचं उत्तर आहे क्रिया प्रवर्तन. क्रिया प्रवर्तन प्रक्रियेमध्ये बिनविषारी पदार्थाचे विषारू रेणूत रूपांतर केले जाते. आणि शेवटचा प्रश्न आहे तो म्हणजे बघा कॅल्शियम व लोहाची कमतरता भरून काढणारे क्षार कोणत्या आम्लापासून बनवतात? बघा जेव्हा कॅल्शियम आणि तसेच लोह म्हणजेच आयरन यांची कमतरता भरून काढण्यासाठी काढणारे जे क्षार आहेत ते कोणत्या आम्लापासून बनवतात? तर त्याचं उत्तर आहे ते म्हणजेच बघा ग्लुकॉनिक आम्ल. ठीक आहे, तर ग्लुकॉनिक आम्ल असं त्या आम्लापासून कॅल्शियम आणि लोहाची कमतरता भरून काढणारे क्षार हे बनवले जातात. मित्रांनो, आपले संपूर्ण 50 प्रश्न झालेले आहेत. याची संपूर्ण जी PDF आहे ती तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवर भेटून जाईल. टेलिग्राम चॅनलची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही टेलिग्राम चॅनल जॉईन करून संपूर्ण PDF पाहू शकता. तसेच बघा, आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून येणारा तुम्हाला सर्वात आधी येणारे नवीन नवीन गव्हर्नमेंट भरती रिलेटेड अपडेट आणि फ्री व्हिडिओ लेक्चर सर्वात आधी पाहता येतील.